हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना, स्वागत आहे तुमचं तुमच्या पूनमताईच्या poonam Tupe ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर भाऊ बहिणींनो, मस्तपैकी असा स्वयंपाक चाललाय पियाचा आणि तुमच्या पूनमताईचा मिळून. तर पिया काय करती, पिया भाकरी करती या आणि मी काय करती, कालवण टाकती. त्यात तुमच्या दाजींनी मला काहीतरी म्हणलं, त्याच्यामुळं मग तुमच्या दाजीचं आणि माझं जरा तुम्ही चालू झालं. तर ह्या का मस्तपैकी असं कालवण कशाचं केलं मी, मुगाचं मेदगं. मुगाचं मेदगं मला लय आवडतं, त्याच्यामुळे मी आवडीनं मुगाचं मेदगं करते आणि सगळ्यांनाच आवडतं. आणि त्याच्यात पिया ती काय मग दाजींचं आणि तुमच्या माझं भांडण चालू झालं, त्याच्यामुळं पियाला हसू आलं. कॉमेडी केली जरा मी तुमच्या दाजींवर, तेव्हा पिया हसत होती. तर बघा पियूने भरपूर भाकरी पियाने केल्या बरं का, आणि माझा डान्स चालू झाला तो का. गाणं काय म्हणते आता माझ्या ध्यानात नाही, नाही तर सांगितलं असतं तुम्हाला, कारण की याददाश्त कमजोर झाल्यावानी झाली ना अलीकडं अलीकडं, तर ध्यानात राहत नाही काय म्हणते काय नाही. आणि स्वयंपाक करून अजून एक भाजी बनवायची मला, एक कालवण अजून बनवायचं आहे. तर ते कालवण काय आहे तुम्हाला तर दिसतंयच काय आहे ती. तर ती फुलवरचं सुकी भाजी बनवायची आणि मुगाचं मेदगं. मी मुगाच्या मेदग्याचं कालवण शिजाय टाकलेलं आहे. तर पिया हसत गप्पा मारती. आता आता किती पिया 2 दिवसच आहे भावा बहिणींनो. सकाळी तिच्या शाळेत फोन केलता, तर तिची 9 तारखेला शाळा भरायची. आम्हाला तर वाटलं आजच भरायची काय कोणास ठाव, आम्ही जरा ही झालो. तर अपूर्वाने पाणी ओतलं फ्लावरमध्ये. तर आम्हाला करमत नव्हतं की आज पिया जाते का काय, जाते का काय, असं हुरहुरी सुटलेली जीवाला की पिया जातंय का काय, माझं लेकरू आज शाळा भरती का काय, भरली का काय. आता अपूर्वा आणि शिवन्या कशा हितच आहेत, त्याच्यामुळं त्यांचं एवढं काय नाही वाटत. पण आता पिया म्हणजे कशी बाहेर शाळेत टाकल्यापासून तिची जरा जीवाला जळजळ लागते, बाकी दुसरं काय नाही. लेकरं जवळ असले म्हणजे जरा काय वाटत नाही माणसाला. आणि भाऊ बहिणीनं लेकरं जवळ असली म्हणजे माणूस काय म्हणतं, आपलं सुख बी संग आणि दुःख बी संग. तसं लेकरं जवळ असल्यावर जरा जीवाला बरं वाटतं आणि लेकरं अशी बाहेर असली म्हणजे करमत नाही, मग हेच प्रॉब्लेम असतो. आज आमच्या बहिणींनी काय काय जेवण बनवलं मस्तपैकी असं, तर कोणी काय कोणी काय बनवलं नक्की सांगा कमेंटमध्ये. आता मी कांदा कापून घेते फ्लावरसाठी. तर फ्लावर आपल्याला सुक्का मस्तपैकी असा बनवायचा आहे. त्याच्यात तुमचं दाजी जरा काय करायला लागल्यात अलीकडं अलीकड मला जास्त चिडावत्यात आणि रागाला घालावत्यात, म्हणजे तुमच्या पूनमताईची टूप पेटावत्यात तुमचं दाजी, असं करायला लागल्यात. तर कसं मुगाचं कालवण शिजतंय बघा. आता पियूच्या ध्यानातनं गेलेले आहेत भाकरी. हो का, कसं काय केलाय गॅस बघा. पहिल्यांदा अपूर्वानं केल्या आधी 2-3 भाकरी आणि मग परत पियाने चालू केले ते. तर दोघी बहिणी बहिणींनी मिळून भाकरी केले ते, हिने काय तिने काय करून. तर हो का भाकरी आता झाल, म्हणजे थोड्याच राहिल्यात. आता मी कांदा कापते ते ह्याला फ्लावरला. अजून फ्लावर शिजाय टाकायचंय, कुकरमध्ये टाकून ठेवलंय. त्यात तुमच्या दाजींचं मला चिडवायचं काम चालू आहे. मी कांदा जरी कापते तरी तुमचं दाजी चिडवतच आहेत. आता शिवन्या आणि शिवम दोघं जण अभ्यास करते ती या. चाललाय पोरांचा अभ्यास. ठीक आहे. तर अभ्यास चित्र काढ, कुठं काय काय कर, ह्यांना दिवसभर कामच असते ती या लेकरांना. कांदा लय तिखट लागला, मला रडू आवरा नाही. लय इतका तिखट लागला कांदा की काय करावं काय कळाना, इतका तिखट लागला कांदा. तरी पण कापला मी तसाच, तोंड वाकडं तिकडं वाकडं तिकडं करू करू कापला, इतका तिखट कांदा होता तो. तर भावा बहिणींनो, कांदा कापून झालाय माझा. आता मला फ्लावरचं कालवण करून घ्यायचंय पटकीने, फटकुनी असं कालवण फ्लावरचं करून घ्यायचंय. तर पियाने काय शिजायला फ्लावर टाकलाच नाही, तर ते मला आता तसाच दिसला फ्लावर. मग मी परत कुकर लावून शिजाय टाकलं. तिने काय टाकलं नाही म्हणून चला म्हणलं शिजावते आता मीच. तर राडा लय झालेला आहे, पसारा लय होतो घरात आणि तेवढा काढावा लागतो रोजचंच आहे ती. कटळून कटळून जातं आहे माणूस. काय म्हणतात का नाही, रोज तीच रोज तीच रोज तीच म्हणल्यावर काय कटळून जाईल नाही तर काय होईल. तसं पिया आल्यापासून पियात लागते काम करू. आता सकाळी तर तुम्ही बघितलं एक व्हिडिओ तुमच्या पूनमताईचा अपलोड झालेलाच आहे की काम किती असतं ते. काम भरपूर असतं, पण काम आपलं घरीच म्हणजे घरीच असतं ना माझं काम, कपडे हे शिवायचं, त्याच्यामुळं दिसून येत नाही आपलं काम कोणाला. कपडे शिव, घरातली कामं एवढं बघून त्याच्यात तुमचं दाजी जास्त मला डोक्याला टेन्शन देते. तर मग दोघाचं जरा तुम्ही तुम्ही होत असतं. तर हो का आता कांदा टाकलाय मी, त्याची रेसिपी सांगते तुम्हाला फ्लावरची. तर फ्लावर शिजवून घेतलाय मी, गरम पाण्यात उकळून घेतलाय, ज्यादा नाही उकळला, थोडासा आपला नॉर्मल हीच ठेवलाय, म्हणजे थोडा उकळून घेतलाय गरम पाण्यात आणि कांदा टाकलाय भाजायला. मी साध्या सोप्या पद्धतीनं माझ्या पद्धतीनं आपलं नॉर्मल पद्धतीनं बनवलं आहे फ्लावरचं तव्यात कालवण, बघू शकताय तुम्ही. तर कालवण कसं बनवलं आहे मी तुम्हाला तर दिसलंच. तर कांदा एक कापलाय मी आणि फ्लावर उकळून घेतलाय गरम पाण्यातून, जास्त काही शिजवलेला नाही. आणि तो आता कांदा भाजून घेते मी, कांदा सगळा भाजून घेते लाल. आता मी जी फ्लावर ही करून घेतलेलं आहे ना शिजवून, त्यातलं सगळं पाणी त्या कुकरमधलं मला काढायचं आहे, पण मला चाळण सापडाना. चाळण असली तर निघून जाईल पटकीनं. तर मग मी तिथंच बसली इकडं तिकडं बघत चाळण कुठं घावती का, पण काय घावना. आता तेल टाकून घेते त्याच्यात, तेल टाकलंय आता फटकीनं झालं पाहिजे आपली फ्लावरची सुकी भाजी. खायला कसं एकदम मस्तपैकी चणचणीत झणझणीत, आणि चणचणीत झणझणीत असल्याशिवाय खायची मजा नाही. तर आता मी चटणी टाकते फ्लावरवर. आता फ्लावरवर मी चटणी टाकली, आपले घरचा मसाला, त्याला चटणी म्हणते मी. मीठ टाकते, आता मीठ टाकलंय मी त्याच्यावर.
आता हळद टाकते त्याच्यावरच, फ्लावरवरच हळद टाकणार आहे मी. आता फ्लावरवरच हळद टाकली आणि कांदा तवर आपला तव्यात चांगला भाजलेला आहे, म्हणजे भाजतोयच. भाकरी केलेल्या तव्यावरच चाललंय ना फ्लावरची भाजी बनवायची सुकी अशी मस्त. तर मस्त असा कांदा हलवून घेते. तर चांगला असा कांदा असा हलवून घेतलेला आहे. लाल भाजून घ्यायचा आहे आपल्याला खरपूस कांदा त्यो, म्हणजे फ्लावर असा सुक्का कसा तव्यात एकदम चरचरीत आणि मस्त असा लागला पाहिजे ह्या धोरणावनी. आणि मुगाचं कालवण शिजलेलं आहे, त्याचा गॅस बंद केलेला आहे मी. तर मुगाचं कालवण बी एकदम झणझणीत असं झालेलं आहे. मुगाचं मेदगं इकडं मुगाचं मेदगं म्हणजे आमच्याकडं म्हणतात मुगाचं मेदगं. तर आता पुरणाच्या चाळीत मी राहिलेला कुकरमधला फ्लावर हे करून काढला गाळून आणि भांडी सगळे आता ठेवून देते, घासायची ती. तर आता कांदा लाल भाजत आलाय चांगला. आता त्याच्यात ही फ्लावर जी काढलेला आहे मी त्याच्यात हळद, मीठ आणि चटणी हे तीनच ॲटम टाकलेलं आहेत शिजवलेल्या फ्लावरमध्ये. आणि कांदा चांगला खरपूस भाजून त्याच्यात ती आता टाकून घेते. टाकलं आता त्याच्यात मस्त असं टाकलं. तर असा ठसका सुटला, असा ठसका सुटला, इतका डेंजर ठसका सुटला काय सांगायचंय. उठायला बी येईना तिथून आणि धड काहीच व्हायना. तर असा लय ठसका सुटला होता. तर ते हलवून घेते मी आता मस्त असं हलवून घेते. ठसक्याने नको नकोच झालं माझं, इतका ठसका सुटला. जाता जायना बाहेर आणि ते ठसका यायचा, त्या ठसक्याचा धूर माझ्याकडंच, त्याच्यामुळे जास्त त्रास झाला मला ठसक्याचा. तर खिडकी जर असती तर मग बाहेर गेला असता, काय म्हणतात का नाही, उघडी असती खिडकी तर खिडकीतनं ठसका बाहेर गेला असता. पण ठसका घरातले घरातच फिरत होता, त्याच्यामुळं त्रास पण जास्त होत होता. ठसका लागल्यावर कसं होतं माणसाला तुम्हाला तर चांगलं माहिती असेल, त्याच्यामुळं मला सांगायची गरज नाही की ठसका लागल्यावर कसं होतं ते. तर मस्तपैकी असं फ्लावर पण परताय चालू केलाय मी आता, एकदम भारी. तर फ्लावर पण परतून झालाय, मस्त फ्लावर परातला आता, एकदम टेस्टी चवदार लागल खायला ना. अगदी साध्या सोप्या पद्धतीने केलाय, ते बी तव्यात केलाय. तव्याची चव वेगळीच असती. तव्यात केलेल्या कालवणं एकदम मस्त लागतात बरं का तव्यातली पण. परत लोखंडी तव्यातली, लोखंडी कढईतली, असं सगळं जर आपण काय कालवण करायचं म्हणलं ना तर ते काळं पडतं कालवण आणि एकदम भारी असं चवीला एकदम भारी असं लागतं, चवदार रुचकर जेवण. तर चला आता जेवाय मस्तपैकी बसली बरं का, तर जेवायचंय. हो. तर माझी गडबड असते जेवायच्या टायमाला, भूक लागलेली असते, त्याच्यामुळं मी काय मागचा पुढचा विचार करत नाही. भुकाचा टाईम असतो सकाळपासून ते दुपारपर्यंत जेवण नसतं. सकाळचं चहा पिती आणि मग 2-2:30 वाजत्यात जेवायला, कधी 3 पण वाजत्यात, कधी 12 वाजत्यात, कधी 11 वाजत्यात, म्हणजे जेवणाचा टायमिंगच नाही. तर तुमच्या दाजींना वाढलं मी जेवायला आधी. तर बाजरीची भाकर आणि फ्लावर सुका आणि ही मुगाचं मेदगं. तर मुगाचं मेदगं पण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं बनवलेलं आहे मी. मूग शिजवून घेतलं आहे चांगलं फुटस तोपर्यंत, आणि हिरवी मिरची आणि लसूण ही दोनच ॲटम मिक्सरमध्ये, आणि कोथिंबीर असली तर कोथिंबीर बारीक करून घ्यायची, थोडंसं पाणी टाकून मिरची भाजून घ्यायची बारीक करायची आधी, तव्यात किंवा कढईत तेलात तळून घ्यायची आणि मग मिक्सरमध्ये बारीक करायचं. आणि ती जी आहे ना लसूण, शेंगदाणा आणि कोथिंबीर, आपलं लसूण, मिरची आणि कोथिंबीर ह्या तीन वस्तू बारीक केलेल्या त्याची फोडणी देऊन मूग शिजवलेलं मूग त्याच्यात वतायचं, एकदम मस्त अशी फोडणी त्याला बसती आणि चवदार लागतं खायला. बाजरीच्या भाकरीवर तर एकच नंबर लागतं. तर बघा भावा बहिणींनो, आता सगळी जेवाय बसलेले, तर अपूर्वाला बोलवून घेतली, पियाला बोलवून घेतली. अपूर्वा तर जेवाय नकोच म्हणत होती आणि मग आली तेव्हा म्हणली थोडंच दे मम्मी, तर तिला थोडंसंच जेवण दिलंय.
तर पिया पण बसली तिच्या शेजारी जेवण करायला आणि अपूर्वा आणि पिया दोघी शेजारी शेजारीच बसल्या. शिवण्या काही जेवाय आली नाही, शिवण्या खेळायला गेली. तिनं जेवण केलं होतं आणि पोरींनी पण जेवण केलं होतं सकाळी नाश्ता. पण तुमचं दाजी आणि मी दुपारच्याच टायमाला जेवायला बसतो. तर सगळ्यांनी जेवाय या भावा बहिणींनो. मस्तपैकी असा बेत आहे, छान असा जेवणाचा बेत केलेला आहे. तर तुम्हाला नक्कीच आवडेल. गावाकडचा गावरान बेत आहे. तर खरडा पण आहे जेवणाबरोबर शेंगदाण्याचा खरडा एकदम चणचणीत झणझणीत लागतो खायला. आणि ही मुगाचं मेदगं, तर मुगाचं मेदगं कसं वाटतंय ते बी सांगा कमेंटमध्ये. फ्लावरची भाजी कशी वाटती ती पण सांगा. त्याच्यावर बाजरीची भाकर आणि मिरचीचा खरडा. तर हे सगळं जेवण इतकं झणझणीत झालेलं आहे ना, काय म्हणतात का नाही, एकदा खाल तर पुन्हा पुन्हा मागाल अशी गावाकडची जेवणाची चव. तर मोठ्या हॉटेलात गेलं तरी आपल्यासारखं जेवण मिळणार नाही असं हॉटेलात आपल्या घरच्यासारखं. कारण की हॉटेलात आहे ना बरेच मटेरियल वापरून बनवलेल्या भाज्याही असतात. आपलं कसं आहे थोडक्यात थोडकं पण थोडंसं स्वादिष्ट, जिभेला असा चटका लागला पाहिजे झणझणीत जेवणाचा. तर असं जेवण असतंय आपलं. तर दोघी बहिणी बहिणी अपूर्वा आणि पिया दोघीजणी जेवण चालू झालंय. त्यांनी पण बोलावलं सगळ्यांना, या मामांना मावश्यांना जेवायला या म्हणून. तर जेवतोय आता आम्ही, तुमचं दाजी, मी, तुमची पूनम ताय, पिया, अपूर्वा सगळे. खरडा आता मागते ते पुरी, त्यांना खरडा दिला मी खायला. तर खरडा एकदम भारी लागतो, चवदार चविष्ट खरडा लागतो, त्याच्यामुळं आवडीनं खात्यात सगळी खरडा, सगळी खात्यात सगळी, कोणी नाही असं नाही. खरडा म्हणलं की सगळे आवडीनं खात्यात. तर भावा बहिणींना कसं काय वाटलं जेवण नक्कीच सांगा कमेंटमध्ये. बेत आपला आजचा एकदम मस्तपैकी चणचणीत झणझणीत गावाकडचा गावरान आहे. तर आशा करते की तुम्हाला आवडेल म्हणून बेत आपला. आणि तुमचा बेत काय काय होता नक्कीच तुमच्या पूनमताईला सांगा. आणि मुगाच्या मेदग्याचं, मुगाचं मेदगं, परत फ्लावरची सुकी भाजी म्हणजे सुकं कालवण, बाजरीची भाकर, खरडा कसा वाटला जरूर कळवा मला. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या चणचणीत आणि झणझणीत व्हिडिओमध्ये. फ्लावर बघा कशी, ही मुगाचं मेदगं कसं दिसतंय, फ्लावरची भाजी कशी दिसते. Bye bye.